सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कळवण तालुक्यातील कळवण खुर्द येथे शेतमजूर बेपत्ता प्रकरणातील विठोबा पवार हा त्याच्या राहत्या घरीच मिळून आल्यामुळे या प्रकरणानं नाट्यमय वळण घेतलंय. या शेतमजुराची पोलीस चौकशी सुरू आहे. दरम्यान या प्रकरणी संबंधित शेतकऱ्यावर दाखल केलेले खोटे गुन्हे तात्काळ रद्द करावे या मागणीसाठी कळवण पोलीस ठाण्यामध्ये आज तालुक्यातील शेतकऱ्यांनी तासभर ठिय्या देत गुन्हे रद्द करा, दगडफेक करणाऱ्यांवर कडक कारवाई करा या मागणीचं निवेदन पोलिसांना दिलंय. कळवण खुर्द येथील शेतमजूर विठोबा पवार हा शेती कामासाठी गेला, तो घरी परत न आल्याचं सांगत त्याचं अपहरण करून घातपात केल्याचा आरोप त्यांच्या नातलगांनी केलेला होता. विठोबाची आई सावित्रीबाई यांच्या फिर्यादीवरून कळवण पोलिसात संबंधित शेतकऱ्यावर अपहरण आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला. यावेळी जमावानं पोलीस ठाण्यावर दगडफेकही केली होती. पोलिसांनी वेगाने तपासाची चक्रे फिरवत अवघ्या 24 तासात विठोबा याला त्याच्याच राहत्या घरी शोधण्यात यश आलंय. त्यामुळे या प्रकरणाची सत्यता काय हे पोलीस तपासात निष्पन्न होणार आहे. दरम्यान संबंधित शेतकऱ्यावर दाखल केलेले गुन्हे तात्काळ रद्द करावे या मागणीसाठी कळवण खुर्द आणि तालुक्यातील शेतकऱ्यांनी एकत्र येत कळवण पोलीस ठाण्यामध्ये ठिय्या देत पोलिसांना निवेदन सादर केलंय.
कळवणमध्ये जो काही प्रकार झाला, आदिवासी बांधवांनी कचेरीच्या बाहेर थांबून मोठ्या प्रमाणात दबाव वाढवला आणि दगडफेक केली आणि पोलिसांनाही दगडफेक केली, पत्रकारांचेही डोके फुटलेत. म्हणजे इतिहासात इथून मागे असा प्रकार कधीही झाला नाही. ही अतिशय निंदनीय बाब आहे. आदिवासी बांधवांनी असं करायला नको होतं. त्यांचा मास्टर माइंड कोण आहे, कोण नेते आहेत, चुकीचं त्यांना मार्गदर्शन करणारे, यांना खऱ्या अर्थाने पोलिसांनी शोधून अटक केली पाहिजे. कारण आदिवासी बांधव, शेतमजूर आणि शेतकरी यांची एकमेकांची नाळ आहे, ती निश्चितपणे त्यांचे संबंध सलोख्याचे राहिले पाहिजेत असे मी या ठिकाणी म्हणेल. परंतु जे काही चाललं आहे ते अतिशय चुकीच्या दिशेने आणि जे शेतकरी आहेत, बापू त्र्यंबक शिंदे आणि त्यांचा मुलगा राहुल यांच्यावर या समोरच्या व्यक्तीने खोट्या स्वरूपाचा गुन्हा दाखल केला. ॲट्रॉसिटी पोलिसांवर दबावाने ॲट्रॉसिटी दाखल करायला भाग पडली आणि त्यांना अटक केलेली आहे. आणि त्या दुसऱ्या दिवशी सायंकाळी पोलीस यंत्रणा सतर्क होऊन त्यांनी शोध घेऊन आणि ज्या व्यक्तीला मारून टाकलं, गहाळ केलं असा जो काही आरोप पोलिसांकडे केलेला होता, ती व्यक्ती त्याच्याच घरात त्या ठिकाणी आढळून पोलिसांना मिळाली आणि संपूर्ण हा कट रचलेला होता. आणि पोलीस स्टेशनच्या बाहेर रस्त्यावर एकही दगड कुठे सापडणार नाही, परंतु जेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणात दगडफेक झाली, हा निश्चितपणे सुनियोजित असा कट होता असे या ठिकाणी आम्ही समजतो. आणि आमचं या ठिकाणी एकच म्हणणं आहे, जे अतिरेकी प्रवृत्तीचे जे काही व्यक्ती आहेत ज्यांनी हे घडून आणलं, चित्रफितीत जे काही दिसत आहेत या सगळ्यांना अटक व्हावी आणि पोलीस बांधवांना पण त्या विषयाचा न्याय मिळायला पाहिजे आणि त्या शेतकरी बांधवांना सुद्धा न्याय मिळायला पाहिजे. आणि त्वरित ज्याच्यावर खोटा गुन्हा दाखल ॲट्रॉसिटी केलेली आहे त्या शेतकऱ्याची त्वरित जेलमधून मुक्तता व्हावी अशी मी आमच्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने विनंती करतो.
दरम्यान योग्य ती कार्यवाही केली जाईल असं आश्वासन यावेळी पोलीस अधिकाऱ्यांच्या वतीने शेतकऱ्यांना देण्यात आलंय. Bureau report, Nashik news, Kalwan, Nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.